नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran मार्फत धुळे मंडळ कार्यालयाअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या 38 जागा आहे, वायरमन ट्रेडच्या 38 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 76 रिक्त जागेसाठी अप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये जे पण उमेदवार ITI pass out आहे असे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये त्यांचा ITIचा जो ट्रेड आहे हा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन असला पाहिजे. यामध्ये सन 2020-21, 21-22 आणि 22-23मध्ये जे उमेदवार ITI उत्तीर्ण झालेले आहेत असेच उमेदवार यासाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. यामध्ये जे आहे मित्रांनो, 18 मार्च 2024 ते 22 मार्च 2024 या कालावधीमध्ये सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. अधीक्षक अभियंता, Mahavitaran कंपनी, मंडळ कार्यालय, Sakri road, power house, Dhule या ठिकाणी जे आहे विहित नमुन्यातील अर्ज जे आहे हे साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला सादर करायचे आहे. साक्षांकित म्हणजे जे पण झेरॉक्स प्रती राहतील त्यावरती स्वतःची सिग्नेचर तुम्हाला करायची आहे. यामध्ये जे आहे ऑफलाईन अर्ज सादर करताना ऑनलाईन तुम्ही अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केल्याची जी प्रत आहे हे सुद्धा तुम्हाला सादर करणे गरजेची आहे. तर मित्रांनो, या कार्यालयाने जे आहे अजूनपर्यंत ऑनलाईन वगैरेसाठी अप्लाय करण्याचे जे लिंक आहे या जनरेट केलेल्या नाही आहे. कारण मित्रांनो, जे पण उमेदवार अप्रेंटिससाठी जॉईनिंग होत असतात त्यांच्यासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट साईन करावा लागत असतो आणि तो कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी त्यांना ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं असते. परंतु संबंधित कार्यालयाकडून अजूनपर्यंत जे आहे अप्लाय लिंक्स जे आहे ॲक्टिवेट झालेल्या नाही आहे. जर समजा तुम्ही धुळे जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार असाल तरच तुम्ही या भरतीसाठी अर्जसुद्धा करू शकता. त्यामुळे जे पण धुळे जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार असतील ते समजा ते ऑफिसला जर भेट देऊ शकत असतील तर त्यांनी संबंधित कार्यालयाच्या जे आहे त्यांना सांगायचं आहे की अशा प्रकारची ही अडचण आहे, ती सुद्धा त्यासाठी त्यांना जे आहे लिंक ॲक्टिव्ह करायला सांगायचं आहे मित्रांनो. आणि धुळे जिल्ह्यातील उमेदवारच फक्त यासाठी अर्ज करू शकतात, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा आवश्यकता नाही आहे. तर अशा प्रकारे एकूण 76 रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर समजा ऑनलाईन अप्लाय लिंक ॲक्टिवेट करून देण्यात आल्या तर मित्रांनो मी ते त्या लिंक्स जे आहे आपल्या वेबसाईटवरती प्रोव्हाइड करून देईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जे आहे अप्लायसुद्धा करू शकाल जर समजा लिंक ॲक्टिवेट झाल्या तर. आणि यासाठीची ही जी जाहिरात आहे ही सुद्धा तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे ही संपूर्ण प्रोसेस आहे मित्रांनो Mahavitaran धुळे मंडळ कार्यालयाअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठीची. तर ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल असं मी समजतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.